नमस्कार भावा बहिणींनो, तर जी आपली अर्थोची किट आहे तर त्या किटची किंमत दोन हजार पन्नास रुपये आहे. तर त्यामध्ये गुडघेदुखी, सांधेदुखी, हातपायाला मुंग्या येणे, हातपायाला वात येणे, कमरेचा, मणक्याचा, पाठीमधला गॅप, ह्या सगळ्या आजारांवरती ती किट चालते. तर त्या किटची किंमत दोन हजार पन्नास रुपये आहे. तर आपण आत्तापर्यंत सगळ्यांना सांगितलेलं आहे की ह्याचा रिझल्ट पहिल्या महिन्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के मिळतो, दुसऱ्या महिन्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मिळतो आणि तिसऱ्या महिन्यामध्ये पूर्णपणे रिझल्ट मिळतो. तर आता काही काही जणांना वीस आणि पंचवीस दिवसामध्ये शंभर टक्के रिझल्ट मिळाला आहे. तरीही आपण सर्वांना सांगतो की तीन महिन्याचा पूर्ण कोर्स करा, म्हणजे तुम्हाला कधी जिवंत आहे तोपर्यंत कोणती गोळी आणि औषध त्या आजारासाठी घेण्याची गरजच पडणार नाही. तर लोकांना तर काही ह्या गोष्टी म्हणजे खऱ्या वाटत नाहीत, कारण असं सोशल मीडियावर भरपूर लोक आहेत जे आयुर्वेदिक पण औषध देतात पण त्यांच्या औषधांचा रिझल्ट नसतो. पण आपण पहिले सांगितलं की आपल्या औषधांचा शंभर नाही एकशे एक टक्का रिझल्ट आहे. त्याचवरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे का.